Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
लाडकी बहीण, अरे लाडकी बहीण नाही, पडकी बहीण करून टाकली. लाडकी बहिणीची बहीण पडली आता खड्ड्यामध्ये. कसले कॉमन मॅन स्वतःच्या घरापुरते. अरे ह्यांच्या घरातली बाई जेव्हा खड्ड्यात पडेल ना तेव्हा ह्यांना कळेल लाडकी बहीण का लाडकी अ, कोण आहे ती.
दीड हजार काय करायचं? काय येतं दीड हजाराचं? त्याला घे म्हणावं त्याला. लाडकी बहीण.
प्रत्येकाला आलेच नाहीये दीड हजार.
शिवसेनेचा हा मोर्चा निघालेला आणि काही महिला हंड्या घेऊन आल्या. काय हे मडकी घेऊन आलेले आहेत, काय सांगायचं आहे?
आम्हाला आमचं हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे आणि ठाण्यामध्ये आमच्या हक्काचं धरण हा झालाच पाहिजे.
तुम्ही कुठे आलेला आहात?
आम्ही कलवावरून आलो.
हे हंड
पाण्याची एवढी समस्या आहे की दिवसातून एक तास पाणी येतो, आठवड्यातून दोन दिवस पाणीच नसतो. हा, त्यासाठी आम्हाला आमचं हक्काचं पाणी मिळावं म्हणून आम्ही महानगरपालिकेवर आज मोर्चा घेऊन चाललेलो आहे. ह्या निमित्ताने प्रशासनाला जाग आली तर आली.
आपण बघतो की ते हंडे घेऊन आलेले आहेत, सगळे मडकी घेऊन आलेले आहात, मनसेच्या तुम्ही नेते आहात, काय सांगायचं? हा मोर्चा किती अ, म- महिलांसाठी पण महत्वाचा आहे?
महिलांसाठी हा मोर्चा खूप महत्वाचा आहे, कारण की सवा सगळ्या- सगळ्यांच्या जिवारी लागणारे हे जे प्रश्न आहेत, पाणी, क्लस्टर डेव्हलपमेंट, हे जे आता आता हे लोक काही उघडून काढतात आणि नंतर हेच वाचवण्याचा प्रयत्न करतात. इलेक्शन आलं की हे लोक असे अं, काय काय हे काढतात आणि नंतर हीच लोक वाचवायचा प्रयत्न करतात आणि आम्ही दाखव- आम्ही असं दाखवतो की आम्ही सर्व अं, हे करतो.
मनसे आणि शिवसेना एकत्र येते पहिल्यांदा, सगळ्या महिला पण तुम्ही एकत्र येताय, काय वाटतंय पुढे पण अ, निवडणुकीपर्यंत युती होईल एकत्र?
हो, नक्- नक्कीच. असं अं, चित्र तर तुम्हाला दिसतच आहे हे सगळं.
काय म्हणाला?
सरकारला गाडायची आता.
सरकारला गाडायचंय. कु- कुठनं आले तुम्ही?
हा?
कुठनं आले?
ठाण्याहून आलं, ठाण्याहून वडवली कासरा.
घोडबंदर जिथे पाणी नाहीये, जि- तिथे जिथे खूप तीन तीन तास ट्रॅफिक आहे.
तिथे तिथे पाणी चार चार दिवस पाणी येत नाही. सर्व्हिस रोडला आता सरकारने काम चालू केलं. किती पब्लिकचा ऍक्सिडेंट होतो, पाणी भेटत नाही. आणि तिकडे मोठे मोठे बिल्डर होऊन बसल्यात, प्रताप सरनाईक, हे रवी घरत, मोठे मोठे भाजपाचे बिल्डर होऊन बसल्यात आणि काही लोकांना तिकडे पाणी नाही.
पण एकनाथ शिंदे इथले तर करते करतात नाही, डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणतात ना ते.
अरे आम्हाला असं वाटत होतं जेव्हा ते मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री असताना आम्हाला आशा होती काहीतरी ठाण्याचा कायापालट होईल, पण उलट झाला. इथे गुंडागिरी झाली, इथे भ्रष्टाचार झाला. ह्या सगळ्या गोष्टी थांबायला हव्या होत्या. काहीतरी स्मार्ट सिटीच्या नावाने इलेक्शन लढले आणि इलेक्शन लढून हे निवडून आले, पण निवडून आल्यानंतर ह्यांनी तेच केलं जे त्यांनाच हवं होतं आणि ते तो आता जो भ्रष्टाचार निघतोय तो तोच आहे. आम्ही आता नागरिक कोणी गप्प बसले नाही, लोक जागृत झाले.
पण म्हणजे म्हणजे एकनाथ शिंदेने लाडक्या बहिणींना पाणी नाही दिलं.
काय बदल केला त्यांना?
लाडकी बहीण, अरे लाडकी बहीण नाही, पडकी बहीण करून टाकली. लाडक्या बहिणीची बहीण पडली आता खड्ड्यामध्ये, मेली त्या खड्ड्यामध्ये. लाडक्या बहिणीचे आम्ही कधी पैसे घेतले पण नाही आणि आम्हाला ते नकोयत. आम्हाला आमच्या हक्काचे मूलभूत गरजा पाहिजेत, ज्या तुम्ही डांबून ठेवल्या, ज्या तुम्ही खाताय. चुरा लावायचं काम आजपासून बंद.
पण एकनाथ शिंदे म्हणतात डेडिकेटेड टू कॉमन मॅन मी आहे, डीसीएम आहे.
कसले कॉमन मॅन? स्वतःच्या घरापुरते? अरे ह्यांच्या घरातली बाई जेव्हा खड्ड्यात पडेल ना तेव्हा ह्यांना कळेल लाडकी बहीण का लाडकी अं, कोण आहे ती. बायको पण लाडकी, बहीण पण लाडकी, बाकीचे कोण आहेत? अरे आम्ही म- महिला सुरक्षतेसाठी कुठेच महिला सुरक्षा आहेत? लाडकी सुरक्षा देण्यापेक्षा लोकांचे संसार डुबायला लागले. कुठेतरी भ्रष्टाचार थांबवा, हा, पण कुठेतरी प्रमाण ठेवा.
काय म्हणतात एकनाथ शिंदे म्हणतात लाडक्या बहिणी आहेत सगळ्या.
शिंदे मंत्री झाला तेव्हा पन्नास हजार रुपये तोळा होता सोनं, आज दीड लाख झालं. दीड हजाराची आम्हाला लालच दाखवलं आणि कुठल्या कुठे पोहोचलं हे विचार करा.
दीड हजार रुपये दिले ना त्यांनी.
काय दीड हजार काय करायचं? काय येतं दीड हजाराचं? त्याला घे म्हणावं त्याला. लाडकी बहीण फसवलं त्याला.
प्रत्येकाला आलेच नाहीये दीड हजार रुपये.
दीड हजार दिले ना लाडक्या बहिणींना.
ला- लाडक्या बहिणीचे पैसे देऊन लाडकी बहीण देतात आणि त्याच्यावर आमच्या दुसरे डबल पैसे घेता तुम्ही. आज महागाई किती पेटवले, महागाई खायचे वांदे.
तीन हजार रुपये देऊन काहीच फायदा नाही. खूप महागाई वाढवली आणि महागाई एवढी झाली ना, खूप महागाई झाली. महागाई कमी करा, हे सरकार आम्हाला मान्य नाही.
तर ह्या महिलांच्या प्रतिक्रिया बघितल्यात. लाडक्या बहिणीचे पैसे नको पण महागाई कमी करा असं त्या म्हणतात. मागे मोर्चा आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात हे सगळे मनसैनिक असतील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळे कार्यकर्ते आहेत, लोक आहेत, ते या मोर्चात सहभागी झालेत. ठाण्यातले वेगवेगळे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, या सगळ्यामधनं आम्हाला मुक्ती मिळावी, भ्रष्टाचारातून मुक्ती मिळावी असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हा मोर्चा आता पुढे महानगरपालिकेकडे चाललाय.